नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अकोळ येथील श्री भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अकोळ हायस्कूलच्या प्रशस्त क्रीडांगणाच्या सभोवताली वृक्षारोपण सोहळा दहावीच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद मधील माजी विद्यार्थ्यांच्या वतीने साजरा करण्यात आला. या सोहळ्यासाठी शिक्षण मंडळाचे पदाधिकारी, शिक्षक व सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. पर्यावरण समतोलासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. या सोहळ्यामध्ये मोहगणीची चाळीस तर पामची पंचवीस रोपे लावण्यात आली. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष विजय जाधव, सेक्रेटरी सचिन जाधव, संचालक विजय नाईक, रावसो चव्हाण, मुख्याध्यापक प्रदीप सदलगे व शिक्षक वर्ग तसेच माजी विद्यार्थी व बांधकाम व्यावसायिक प्रवीण दाभोळे, राजू मांगोरे, रावसो शितोळे, संभाजी पिसाळ, सुकुमार मगदूम, अशोक नाईक, गजानन पाटील, आनंदा दळवी, सुनील पुंडे, सुनील भारमल आदी सक्रिय होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.